पोटखराबा वहिवाट करून मिळण्याबाबत स्वराज्य आग्रही. स्वराज्य पक्षाच्या वतीने नाशिक तहसीलदार यांना पोटखराबा वहिवाट करून मिळावा म्हणून स्वराज्य पक्षाचे शिष्टमंडळाने शेतकऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन दिले. हजारो शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या क्षेत्रापैकी काही क्षेत्रावर उल्लेख सातबाऱ्यावर आहे, पण पूर्वापार पोटखराबा असलेल्या अशा जमिनी शेतकऱ्यांना वहीत अर्थात वापरात आणता येत नाही. पण अशा पोटखराबा जमिनीबाबत राज्य सरकारने योग्य तो निर्णय घेतलेला असून देखील त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार यंत्रणा दिरंगाई करत आहे. सातबाऱ्यावर पोटखराबा असा उल्लेख ब्रिटिश काळापासून आहे. पोटखराबा हा उल्लेखच हटवण्याचा निर्णय सरकारने घेतला असल्याने पोटखराबा जमीन शेतकऱ्यांना वहीत करना करता यावी, उत्पादनात वाढ व्हावी, तसेच सातबारावरील संपूर्ण क्षेत्र मोजमापात धरून त्या पद्धतीने कर्जपुरवठा, शेतीचे अनुदान, पीक विमा, नुकसान भरपाई आदी बाबींचा फायदा शेतकऱ्यांना घेता येईल. अशा निर्णयामुळे शेतकऱ्यांचे कष्टमय जीवन थोड्याफार प्रमाणात कमी करता येऊ शकते. म्हणूनच अनेक वर्षापासूनच्या मागणीला शासनाने हिरवा कंदील दाखवला असताना देखील या संबंधीची प्रक्रिया कशी असेल याबाबत मार्गदर्शक सूचना राज्य सरकारने जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत. पोटखराबा क्षेत्राचा उल्लेख वहिवाटाखालील क्षेत्रात केला जावा यासाठी अनेक शेतकऱ्यांनी तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यामार्फत पोटखराबा क्षेत्र वहिवाटीखाली आणण्यासाठी विहित नमुन्यात अर्ज केलेले असून त्याबाबतचे काही प्रकरणात पंचनामे देखील झालेले आहेत. आवश्यक बाबींची पूर्तता झाली असताना देखील बऱ्याच शेतकऱ्यांचे पोटखराबाबाबतचे प्रकरणे प्रलंबित असून ती आपण का अडकून धरली असा प्रश्न विचारण्यात आला. बऱ्याच शेतकऱ्यांनी स्वराज्याकडे आमच्याकडे मांडले आहे की आमची पोटखराबा जमीन वहिवाट करण्यात येत नाही. त्यात प्रातिनिधिक स्वरूपात शेतकरी परशुराम रुंजा शिंदे, कंपोस्ट आडगाव, तालुका जिल्हा नाशिक यांनी पोटखराबाबाबत प्रकरण गट नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार एकोणनव्वद जावक क्रमांक तीनशे सत्तावीस तीनशे अठ्ठावीस दिनांक बारा सात दोन हजार एकवीस रोजीचे असून त्यानंतर जावक क्रमांक बारा दोन हजार तेवीस दिनांक पंधरा नऊ दोन हजार तेवीस मंडल अधिकारी मानसांगवी माननीय तहसीलदार साहेब आपल्या कार्यालयात जावक क्रमांक दोनशे सत्तेचाळीस दोन हजार तेवीस दिनांक एकोणतीस आठ दोन हजार तेवीस रोजी दाखल असून यावर कारवाई झालेली नाही. तसेच यावेळी स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष केशव गोसावी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, जिल्हा संपर्क प्रमुख उमेश शिंदे, जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख सागर पवार, समाधान चव्हाण, ल सुलक्षणाताई भोसले, विशाल पवार, विजय चुंबळे, सोमनाथ पवार, शेतकरी परसराम शिंदे, हिरामन दिंडे, दीपक पुरकर, संतोष शिंदे, राहुल माळोदे आदी उपस्थित होते.